नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024-25 साठी मी माझे स्वयंरचित कविता पाठवत आहे. या कवितेचे शीर्षक आहे लाडाची लेक. लेक जन्म घेता ज्या दारी, लेक जन्म घेता ज्या दारी, सुख समृद्धीने घडते साक्षात लक्ष्मीची वारी. सुख समृद्धीने घडते साक्षात लक्ष्मीची वारी. प्रसन्न होई मन तिचे ऐकून मधुरवाणी, प्रसन्न होई मन तिचे ऐकून मधुरवाणी. बापासाठी लेक म्हणजे गोड नारळाचे पाणी, बापासाठी लेक म्हणजे गोड नारळाचे पाणी. लेक बिलगता बापाच्या छातीला त्याचा दिवसभराचा आळस झटतो. लेक बिलगता बापाच्या छातीला त्याचा दिवसभराचा आळस झटतो. बोबड्या भाषेत ती जेव्हा म्हणते आई म्हणायच्या अगोदर बाबा, बोबड्या भाषेत ती जेव्हा आई म्हणायच्या अगोदर म्हणते बाबा, त्या बापाचा ठोका काळजाचा आटतो, त्या बापाचा ठोका काळजाचा आटतो. लेक लाडकी बापाची तिला लाडात घडवितो, लेक लाडकी बापाची तिला लाडात घडवितो. लेक सासरी जाताना बाप दुनियेला आठवितो, लेक सासरी जाताना बाप दुनियेला आठवितो. हात पिवळे करताना तिचे बाप धुंडाळितो दाही दिशा, हात पिवळे करताना तिचे बाप धुंडाळितो दाही दिशा. झिजवितो उंबरे पडता वेळ जरी मागतो रे भिक्षा, झिजवितो उंबरे पडता वेळ जरी मागतो रे भिक्षा. लेकीच्या सुखासाठी बाप परिस्थितीला मळतो, लेकीच्या सुखासाठी बाप परिस्थितीला मळतो. जाता नांदाया सासरी लेक बाप चोरून आसरू गाळितो, जाता नांदाया सासरी लेक बाप चोरून आसरी गाळितो. जाता सासरी लेक ओलांडिती धान्याची माप, जाता सासरी लेक ओलांडिती धान्याची माप. रोज तीळ तीळ आटवेती मायेचा तो बाप, रोज तीळ तीळ आटवेती मायेचा तो बाप. पाय लागे तिचा ज्या घरा स्वर्ग होई रे तिथे सारा, पाय लागे तिचा ज्या घरा स्वर्ग होई रे तिथे सारा. दोन्ही घरे उजळताना तिला पाजर मायेचा फुटतो, दोन्ही घरे उजळताना तिला पाजर मायेचा फुटतो. देवाघरची लक्ष्मी ती कंठ मनाचा दाटतो, देवाघरची लक्ष्मी ती कंठ मनाचा दाटतो. बाई जातीचा हा जन्म बाहुल्यांचा असतो खेळ, बाई जातीचा हा जन्म बाहुल्यांचा असतो खेळ. देह तिचा एक पण दोन्ही घराचा बसतो मेळ, देह तिचा एक पण दोन्ही घराचा बसतो मेळ.
अंत समयीचा सोहळा तो लेकी विना ना होई साजरा. अंत समयीचा सोहळा तो लेकी विना ना होई साजरा. हंबरडा फोडे लेक जाता जन्म भराचा आसरा. हंबरडा फोडे लेक जाता जन्म भराचा आसरा. असावे प्रत्येका एक तरी लेक मनाला गारवा देते. असावे प्रत्येका एक तरी लेक मनाला गारवा देते. तिच्या अंतकरणाच्या मायेपुढे ऊर भरून येते. तिच्या अंतकरणाच्या मायेपुढे ऊर भरून येते. धन्यवाद.